मुरगुड नगर परिषदेची निवडणूक चुरशीची होणार असं चित्र आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे. या युतीच्या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तस्नीम राजेखान जमादार आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उभे आहात, मग मुरगुड विकासाबाबत आपला अजेंडा काय आहे?
मी नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे आणि माझा अजेंडा हे आहे की शिवसृष्टी साकारणार, शाहू फुले आंबेडकर यांचे पुतळे उभा करणार, बेघरांना घर देणार, भुयारी गटार प्रोजेक्ट साकारणार, महिला बचत गटांना उद्योगधंदे उपलब्ध करून देणार, तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणार, स्वच्छ सुंदर व एक आदर्श गाव बनवणार.
मग आता मुरगुडच्या विकासात याआधी तुमचं काय योगदान आहे?
मुरगुडचे माझे पती राजेखान जमादार हे गेले 25 वर्ष नगरसेवक म्हणजे समाजकार्य करतच आहेत. त्यांनी मुश्रीफ साहेबांच्या मदतीनं खूप भरभरून विकास केलेला आहे मुरगुड गाव आणि त्यांच्यावर आजही म्हणजे एक पाच वर्ष ते नगराध्यक्ष पदावरही होते आणि आता 4 वर्ष निवडणूक नाही झाली तरी सुद्धा ते पदावर नसतानाही मुरगुडची जनता त्यांना आजही नगराध्यक्ष हे बोलूनच ना आपल्या अडचणी, आपले प्रश्न जे काय आहे ते आपण आमच्या घरी येतात आणि नगराध्यक्षांना बोलतात. जर ते नाही राहिले तर ते मला बोलून जातात. आणि हे विकास काम जे करतात, पाणीचं असून दे, गटारीचं असून दे, रस्त्याचं असून दे, हे त्यांनी प्रश्नाचं उत्तर आणि अडचणी काही असं महिलांचं पेन्शनचं असून दे, मुलांचं शिक्षणाचं असून दे, नोकरीचं असून दे, काही जर असले तर त्यांनी सांगून जातात. आणि हे कुठलेही निवडणुकीचं नाही कुठल्याही नेत्यांच्या आदेशाचं वाट न बघता त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहून जे प्रश्न सोडवतात, अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यात मीही तेवढंच भागीदार आहे त्यांची.
आता एकूणच तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळाल्यानंतर प्रचार सुरू केला असेल, पण मतदारांना भेटताय, मग मतदारांचे प्रश्न काय आहेत असं तुम्हाला वाटतं?
प्रतिसाद चांगला आहे, पण त्यांचा प्रश्न काय आहे हेच असतात, पाणी वर्षानुवर्ष ते रस्तेच खड्डेच, पेन्शन्स वगैरे हे असतात, आरोग्याचं असतंय.
मग नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही तुल्यबल लढतीचं चित्र आहे, मग आपल्याला सर्व प्रभागात कसा प्रतिसाद मिळतोय?
चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. राजेखान जमादार त्यांनी कोरोना काळात जे काम केलेले आहे ते लोकांना विसरलेले नाही आहे आणि काम करताना ते पाहिलेले आहेत. मी जाऊन त्यांना मी राजेखानची पत्नी आहे आणि मी असं नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे, तर ते मी बोलायचं आधीच ते बोलतात की भाभी तुम्हाला माहीत नाही भैयाने आमच्यासाठी काय केले, ते खूप चांगलं काम केले, आमचे अडचणीच्या टायमाला त्यांनी खूप मदत केलेली आहे आणि आम्ही त्यांना विसरणार नाही आणि ह्या वर्षी नगराध्यक्ष तुम्हीच होणार असं त्यांची प्रतिसाद असतो.
इतका चांगला तुम्हाला प्रतिसाद मिळतोय, मग तरुणांसाठी आणि महिलांसाठी आपलं धोरण काय आहे?
एक तर मी महिलांसाठी बोलते, सुरक्षित बस स्टॉप, CCTV, तक्रार वितरण केंद्र तरुणांसाठी प्रत्येक ह्याच्यात सक्षम असतात, ताकदवर असतात, पण त्यांच्यासाठी नोकरी परीक्षेसाठी मदत आणि क्रीडा विकासासाठी स्वतंत्र संकल्प करणे हे माझं हेतू.
मग नगराध्यक्षपदाची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही लढवणार आहे?
मेन आमच्या गावाचा मुद्दा म्हणजे बेघर आहे. बेघर सुसृष्टी, महिलांना आणि तरुणांना घर मिळवून देणं आणि अनेक हे पाणीचं असू दे, गटारीचं असू दे, रस्त्याचं असू दे, आरोग्याचं असू दे, जे काही त्यांची तक्रार आहे ते दूर करणं हे घेऊन मी आले.
तर आज आपल्याबरोबर होत्या तस्मीन राजेखान जमादार आणि एकूणच नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेखान जमादार यांचं पहिल्यापासूनचं काम म्हणजे नगराध्यक्ष पद असू दे किंवा उमेदवारीचं पद असू दे, यांनी खूप चांगल्या प्रकारे मुरगुडमध्ये ते काम केलेले आहे आणि त्याच बळावर आता त्यांच्या मिसेसना हे पद म्हणजे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांनी अगदी आत्मविश्वासाने दिलेली आहे. आणि मुरगुडमध्ये जी काही कामं राहिलेली आहेत म्हणजे तरुणांसाठी असू देत किंवा महिलांसाठी असू देत, मागासवर्गीय असू देत, अशा लोकांसाठी त्यांनी भरपूर काही कामं करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर या संदर्भात आपण त्यांना नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पुढील वाटचालीस आपण त्यांना शुभेच्छा देऊया. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.